सक्षम गाव सक्षम देश घडवण्यासाठी मोदीला मतदान करा, युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांचे प्रतिपादन. निलंगा प्रतिनिधी. सक्षम गाव सक्षम देश घडवण्यासाठी नरेंद्र मोदीला मतदान करावे, तरच आपला देश सुरक्षित राहणार आहे, असे प्रतिपादन युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी चिचोंडी येथील बैठकीत केले आहे. यावेळी व्यासपीठावर शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुधीर पाटील, दगडू सोळंके, शेषराव ममाळे, संजय दोरावे, कुमोद लोभे, दत्ता मोहोळकर, विनायक गोमसाळे, तम्मा मोडीबोडे, रवी फुलारी, सुमित इनानी, माजी सरपंच अशोक घुगे, रमेश पाटील आदी उपस्थित होते. पुढे बोलताना निलंगेकर म्हणाले, देवालय तिथे शौचालय ही पहिली संकल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशात राबवली आहे. महिलांना सक्षम करण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून कर्ज देऊन एक सक्षम व औद्योगिक महिला बनवण्याचे काम मोदींमुळे झाले आहे. यापुढेही महिलांच्या प्रगतीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक निर्णय घेतले आहेत. देशात 55 कोटी लोक उघड्यावर शौचालयास जात होते. आज सगळेच गावे हागणदारी मुक्त झाले आहेत. 2014 पूर्वी देशातील अनेक लोकांचे, महिलांचे बँकेत खाते नव्हते. जनधनच्या माध्यमातून 42 कोटी खाते उघडून सर्वसामान्य लोकांना याचा शासकीय योजनेचा प्रत्यक्ष लाभ मिळत आहे. राशनची योजना प्रभावीपणे राबवल्यामुळे आता दर्जेदार राशन गरिबांना मिळत आहे. गावचा सरपंच निवडताना आपण सक्षम व्यक्तींची निवड करतो, तसेच कणखर देश घडवण्यासाठी नरेंद्र मोदीला मतदान करावे, असे आवाहन युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी केले आहे. निलंगा तालुक्यातील चिचोंडी, होसूर, हालसी, तगरखेडा, तांबरवाडी या गावात बैठका आयोजित करण्यात आल्या होत्या. या बैठकीला महिला व पुरुषांची मोठी उपस्थिती होती.